पुण्यातल्या काउन्सिल हॉल येथे कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. या बैठकीला पुण्यातील सर्किट हाऊसपासून ते काउन्सिल हॉलपर्यंत उत्तम जानकर यांनी अजित पवार यांच्यासोबत एकाच गाडीमधून प्रवास केला. उत्तम जानकर यांची अजित पवार यांच्यासोबत महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. मात्र नेमकी कोणत्या विषयावर चर्चा झाली हे समोर आलं नव्हतं. अखेर उत्तम जानकर यांनी खुलासा करत अनेक चर्चांना पूर्णविराम दिलाय. पाहुयात त्यांनी काय खुलासा केला.
तुमच्या मनामध्ये अनेक चर्चा असतात, पत्रकारांना बा-, बा-, बातम्या तयार करायच्या असतात, पण तालुक्यामधले अनेक विकास कामं असतात, अनेक मंत्र्यांना भेटावं लागतं. तसंच अजितदादा असतील, अजून <clears throat> न-, न-, हे मुख्यमंत्री असतील, दुसरे एकनाथ शिंदे साहेब असतील, अनेक लोकांना भेटी होत राहतात. प्रत्येकाचीच breaking news करावा असा विषय नाही.
गाडीतली चर्चा.
नाही नाही गाडीमध्ये नाही, दादा फोनवरती बोलत होते आणि त्यामध्ये त्यांची चर्चा सुरू होती. दादांना अनेक फोन येत होते आणि त्या त्या, त्या पद्धतीची चर्चा त्यांची सुरू होती.
तुम्ही काय दादांकडे जाणार आहेत का पुढं? अशी चर्चा आहे.
नाही, तर मी राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवारसाहेब पक्षाचा आमदार आहे. आम्ही एकंदर एकूण दहा लोक आहेत. कोणी एका आमदारानं गेला किंवा आला म्हणून त्याचं हे होत नाही, गेलं तर राजीनामा देऊन जावं लागेल. आणि अशा पद्धतीनं कोणाला आणि त्यांना त्या पक्षांना त्याची गरज आहे का? त्यांची मेजॉरिटी दोनशे पन्नास आहे, आमचे सगळे मिळून पन्नास आहे आणि त्यामुळे गरज नसताना ते कशाला बोलवतील? अनेक विषयांना चर्चा ही तालुक्याच्या विकासाची वेगवेगळ्या प्रश्नाच्या माध्यमातून होत असते.